Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. भक्तीमुळे मन शुद्ध झाले की ज्ञान उत्तमरित्या आत्मसात करता येते. परमपूज्य श्री जगद्गुरु शंकराचार्य विद्या नरसिंह भारती. महायज्ञ हा केवळ भक्तीचा मार्ग नसून ज्ञानमय आणि धर्ममय ग्रंथ प्राप्त करण्याचा मार्ग आहे. भक्तीमुळे मन शुद्ध झाले की ज्ञान उत्तमरित्या आत्मसात करता येतं. यातून परमात्म्याचे ज्ञान झाले की मोक्षाचा मार्ग देखील गवसतो. आपल्या जीवनाचा उद्धार करण्यासाठी भागवत ग्रंथाचा सूक्ष्म अभ्यास केला पाहिजे, तरच ग्रंथाचा खरा अर्थ समजेल, असे आशीर्वचन करवीर पीठाचे परमपूज्य जगद्गुरु शंकराचार्य विद्या नरसिंह भारती यांनी केले. जगद्गुरु शंकराचार्य विद्या नरसिंह भारती यांनी आज 108 कुंडीय श्री गणपती महायज्ञ सोहळ्याला भेट दिली. राजस्थानचे परमपूज्य संत श्री श्री 108 सीताराम दासी यांच्यासह साधू संत महात्मासह जगद्गुरु शंकराचार्य यांच्या भेटीने आज दुग्ध शर्करा योग पाहायला मिळाला. सकाळी श्री वरद विनायकच्या साक्षीने परमपूज्य श्री जगद्गुरु शंकराचार्य विद्या नरसिंह भारती यांच्या पदचरण पाद्यपूजन व सौव श्री बाळासाहेब ओझा या दाम्पत्यांच्या हस्ते झाले. उपस्थित भक्तांनी त्यांचे दर्शन घेतले. सकाळच्या सत्रात श्री श्री 108 सीतारामदास महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली 108 कुंडीय गणपती महायज्ञ, योगा व ध्यान शिबिर, अखंड संकीर्तन आदी धार्मिक कार्यक्रम सुरू झाले. आज पाचवा दिवसापासून सुरू असलेल्या गणपती महापुराण कथा व नानीबाई का मायरा या संगीतमय कार्यक्रमाचा समारोप झाला. अखेरच्या दिवशी संगीत कैलास चंद्रजी जोशी महाराज व पंडित अक्षयजी गौड यांनी कथा आणि संगीतातून उपस्थित भक्तांना भक्तिमार्गावर चालण्याचा मूलमंत्र दिला. पश्चिम महाराष्ट्रात प्रथमच श्री गणपती महायज्ञ होत असल्याने पर जिल्ह्यासह विविध भागाभागातून पंचगंगा काठावर भक्तांचा मेळा भरला आहे. उद्या सकाळी सुपैला रविवार असल्याने भक्तांची मोठी गर्दी होणार आहे. त्या दृष्टीने संयोजन समितीने तयार केलेली आहे. रविवारपासून श्रीमद भगवद्गीता 18 अध्याय ज्ञानाचार्य आणि सनातन संस्थेच्या वतीने विशेष प्रवचन या कार्यक्रमाच्या सुरुवात होणार आहे. तसेच सायंकाळी पंचगंगेच्या भव्य पंचगंगा दीपोत्सव कार्यक्रम होणार आहे. असे भरगच्च कार्यक्रम आणि भक्तांची होणारी गर्दी यामुळे रविवारच्या दिवसाला विशेष महत्व येणार आहे. सनातन ज्ञानपीठ प्रचार समिती, पंचगंगा वरद विनायक भक्ती मंडळ, गायत्री सेवा, जय जगदंब सत्संग माय फाउंडेशन, करंट मारुती सत्संग केशर आणि समाज ग्रुप आदी मंडळ, संसद पदाधिकारी सर्व कार्यक्रमाचे आयोजन करत आहेत. चला तर पाहूया सविस्तरता न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रे सह.
बोलिए गणपति भगवान की। हाँ हाँ हाँ, अबे बाराती लोगों बैठो थोड़ा। हाँ, बिराजो बिराजो, हाल कथा बाकी है थोड़ी सी। अरे इतना आगे आ गया, लारे जाओ। हाँ, thank you. बैठो बैठो। अब
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.